कारण मला पाण्याची खूप भीती वाटते. हा, मला पाण्याचा खूप फोबिया आहे.
हा, हे ना. नाही तर असं वाटेल अशी का करते पण जा की.
<laughs>
हे मगाशी झालं, आता हे वेगळं वेगळं. खूप वेळा ऑडिशन यायची ती पण निगेटिव्ह रोलसाठी यायची. तो आमच्या या घाऱ्या डोळ्यांचा दोष आहे की घारे डोळे म्हणजे ते कोणीतरी कुठल्या महामूर्ख माणसाने केलं, घारे डोळे माणसं म्हणजे लबाड असतात वगैरे मला माहिती नाही. खूप चांगली असतात ती माणसं.
वाटे का हवा tu he re maza mitwa, tu he re maza mitwa.
मंडळी, खरं तर मंद वारा आहे, इतकं छान ब्युटिफुल वातावरण आहे आणि या वातावरणात मालिकेचा लॉन्च सोहळा जो आहे तो यॉटवर पार पडतोय. स्पीड बोटने कलाकार एंट्री करतात आणि इतकी छान संध्याकाळ आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला मालिकेबद्दल प्रश्न विचारणार आहे. पण सगळ्यात आधी मला असं वाटतं या मुलाखतीची सुरुवात जी आहे ती गोड आवाजाने झाली पाहिजे. तर tu he re maza mitwa आणि तुझ्या आवाजाने जर छान सूर.
थोडस येत.
मला होईल.
तुझ्या मोहक हसण्याने या मनी वाजे अलगूज, त्या धुंद आठवांचे कानामध्ये कुजबूज, हा खेळ या मनाला वाटे का हवा, tu he re maza mitwa, tu he re maza mitwa.
छान संध्याकाळ, मंद वारा आणि तू म्हणजे माहोल बनवलेला आहेस मुलाखतीचा. पण तुम्हा तिघांना मध्ये असं वाटलं जेव्हा एकमेकांसोबत काम करणार आहात, म्हणजे अभि तू असशील, इतक्या मोठ्या वाहिनीवर मालिका करायला मिळते आणि आशुतोष सोबतही आहे आणि तू इतकी छान आतापर्यंत काम केलेलं आहेस, एकमेकांसोबत काम करणार आहोत, काय प्रतिक्रिया होती आणि तेव्हा काय वाटत होतं?
ऍक्च्युली खूप मजा आली जेव्हा मला कळलं की आशू आहे. शर्वरीला ओळखत नव्हतो मी आधी, पण जसे आमचे रिडिंग्स वगैरे सुरू झाले, पण आम्हाला जास्त वेळ नाही लागला. ऍक्च्युली फर्स्ट रिडिंगमध्येच आम्ही असं आईस ब्रेक वगैरे असं त्या टाईप्समध्ये आम्ही गेट अलॉंग झालो व्यवस्थित. आशू आणि मी कॉलेजपासून आम्ही एकमेकांना ओळखतोय. मी कॉलेजमध्ये असल्यापासून मी त्याचा प्ले वगैरे बघायचो, कारण माझ्या कॉलेजमध्ये त्याचा प्ले वगैरे मराठी तेवढं नव्हतं. कॉलेज संपल्यानंतर मी ॲक्च्युली आशू आणि अद्वैत दादरकर हे एक्झिबिशन, शिबिर, नाट्य शिबिर वगैरे करायचे, त्यावेळेस मी तिथे गेलो, तेव्हापासून आशूला ओळखतोय खूप आधीपासून म्हणजे. सो मला जेव्हा कळलं की आशू आहे, शर्वरी आहे आणि बाकीचे पण जसे रुपल आहे, मधुरा आहे. सो मला खूप मजा आली की सगळे ओळखीचे आहेत किंवा असं माहिती आहेत मला हे सगळे. फक्त स्वातीताई, ज्यावेळी मी स्वातीताईंबरोबर काम केलं नव्हतं, सो मी थोडंसं असं की कसं सीन करायचं वगैरे असं वगैरे होतं. पण I tell you, इतक्या गोड आहेत त्या, इतक्या गोड. आता मी शर्वरीला मागे सांगत होतो, अरे शर्वरी पण म्हणते कसं कसं करायचं, टेन्शन आहे. मी बोललो, अरे इतक्या गोड आहेत त्या, तू इमॅजिन पण करू शकणार नाहीस असं वाटलं. त्या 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 सुद्धा मला म्हणाल्या की अरे असं वाटलंच नाही आपला पहिला सीन झाला म्हणून, असं वाटतं की आपण आधीपासून खूप दिवस काम करतोय आणि असा असा सीन मस्कासारखा सीन झाला. So I am very happy की ह्या सगळ्यांसोबत मला, I am very fortunate की ह्या सगळ्यांसोबत मला काम करायला मिळत आहे. आणि thank you so much star Pravah की त्यांच्यामुळे मला हे सगळं साध्य झालं.
पण तू अजूनही कॅरेक्टरमध्ये आहेस का? म्हणजे संध्याकाळची रात्र होत आलेली आहे पण तुझा गॉगल काय उतरलेला नाही.
हा, त्याच्या मागे तेच आता मगाशी आम्ही तेच म्हणलो की हा माझा एक लुक आहे आणि हा लुक जर मी असा नाही, तर रिझन is की मी जर चष्मा काढला ना तर आत्ता मी इकडे आलोय तर काढू शकतो. ऍक्च्युली इथे होतो तो खूप डोळा समोर लाईट, माझे डोळे असे होणार.
हा, दिसून येते, इतके छान डोळे.
आता मी करू शकतो कारण आता लाईट इकडे साईड नाही ना, त्यामुळे चालला. So I do that.
पण अविस्मरणीय क्षण तुम्हा सगळ्यांसाठी असेल, म्हणजे जी काय एंट्री झाली आहे, म्हणजे मनात साठवून ठेवणारा क्षण आहे. एका मालिकेचं लॉन्च होतंय, यॉटवर सगळं लॉन्च सोहळा पार पडतोय, आपण अशी ग्रँड समुद्रातनं एंट्री करतोय, काय वाटत होतं त्या क्षणाला?
मी हेच सांगेन की मी नेहमी समुद्रावर जरी गेले तरी सुद्धा म्हणजे किनाऱ्यावरती मी वाळूत थांबलेली असते सगळ्यांना बघत, हा तुम्ही जा असं. आणि आज मलाच अजूनही ते हे होत नाहीये की अरे आपण समुद्रात एवढ्या आतमध्ये आणि आपण इथे आहोत, हेच मला अजून सिंक होत नाहीये.
सॉरी, पण त्याचं कारण सांग, तू वाळूत का थांबते, कारण ते कळलेलं नाहीये.
कारण मला पाण्याची खूप भीती वाटते. हा, मला पाण्याचा खूप फोबी आहे.
हा, हे ना, नाही तर असं वाटेल अशी का करते, पण जा की. हे मगाशी झालं, आता हे वेगळं वेगळं.
हा, मला पाण्याचा फोबी आहे, त्यामुळे मी कधीच नाही, आजपर्यंत मी पहिल्यांदा बोटीत बसले आणि त्यासाठी एवढं छान कारण असावं माझ्या या आमच्या या सिरियलच्या लॉन्चसाठी आम्ही अशा प्रकारे इथे आलो, हे खूप खूप स्मरणात राहील. कारण असं मी कधी करू शकेन असं मला कधीच वाटलं नव्हतं की मी अशा पद्धतीने जाईन आणि तेही या एवढ्या चांगल्या कारणासाठी. त्यामुळे खूप खूप मस्त वाटतं आणि कायम लक्षात राहिले.
आणि एक धमाकेदार असं जे काय आम्हाला सरप्राईज मिळालेलं आहे ते यांच्या रूपातनं विविध रंग आपण त्यांचे बघितलेले आहेत, त्याच्यातलाच आणखी एक वेगळा रंग या निमित्तानं बघायला मिळणार आहे. पण आमच्यासाठी हे सरप्राईज होतं, इतकी छान यांची एंट्री झाली, आता कळालं की हा हे लॉन्च होईल आणि त्याच्यामध्ये तुमच्या कॅरेक्टरबद्दल रिव्हील झालं. पण तुम्हाला आधीपासून वाटत होतं अशा पद्धतीची शेड काहीतरी करावी मालिकेमध्ये, तर काय या क्षणाला सांगावंसं वाटतं?
हा, आधीपासून वाटत होतं. म्हणजे एक बेसिक, जेव्हापासून या क्षेत्रात काम करू लागलो तेव्हापासनं खूप वेळा ऑडिशन यायची ती पण निगेटिव्ह रोलसाठी यायची. तो आमच्या या घाऱ्या डोळ्यांचा दोष आहे की घारे डोळे म्हणजे ते कोणीतरी कुठल्या महामूर्ख माणसाने केलं, घारे डोळे माणसं म्हणजे लबाड असतात वगैरे मला माहिती नाही. खूप चांगली असतात ती माणसं, पण हे कोणीतरी केलंय असं, आणि त्यामुळे जनरल लोकांचं असं परसेप्शन झालंय की ओके घारे डोळे म्हणजे हा निगेटिव्ह असू शकतो. तर आणि तसेच रोल्स विचारले गेलेत आधीपासून, पण ते कधी मटेरियलाइज झालं नाही, कधी वर्कआउट झालं नाही. मग रंग माझा वेगळा झालं, ज्याच्यात खूपच पॉझिटिव्ह रोल आणि असा होता. आणि मग त्यात पुढे जाऊन कधीतरी एक शेड आली जी हलकी निगेटिव्ह होती आणि ती करताना मजा आली. आणि मग मला वाटलं आपण खरे असेच आहोत. जे कोणी म्हणालं होतं घारे डोळीवाली माणसं अशी असतात, ते खरं तर बरोबर म्हणालेला, आपलं हेच काम आहे, आपण हेच केलं पाहिजे. आणि मग त्यानंतर आता ही मालिका विचारली गेली आणि ती मी खूपच आनंदाने स्वीकारली. आणि मी खूप एक्सायटेड आहे हे कसं पॅन आउट होतं ते बघायला, कारण कधीच आउटराईट निगेटिव्ह भूमिका केली नाहीये. म्हणजे बरेचदा मालिकेतली निगेटिव्ह माणसं, खलनायक हे असं वागू शकतं का कोणी, इतक्या टोकाचं वागतात ते वागणं आणि ते त्या कन्व्हिक्शनने करणं हे थोडंसं चॅलेंजिंग असणार आहे असं मला वाटतं. कारण बरेचदा खलनायक जे जे मालिकेत वागतात त्यावर मला हसू येतं आणि ज्याच्यावर मी हसत आलोय ते आता मला करायचंय, हा विचारच खूप, हा ती वेळ आली आहे तेच म्हणतोय.
वेळ आली आहे.
त्यामुळे ते सगळं सर्कल आता पूर्ण होतंय इकडे कुठेतरी असा फील आहे. पण having said all of that, खरंच खूप उत्सुकता आहे की हे कसं दिसणार आहे, माझ्याकडनं ते कसं होणार आहे आणि प्रेक्षक ते कसं रिसीव्ह करणार आहेत. सो बघूया ते.
आम्हालाही ती उत्सुकता आहे आणि नक्कीच ते बघायला मजा येणार आहे. पण अभि, तुझ्यासाठी मला वाटतं मी समजू शकते की काय क्षण असणार आहे आजचा, ते लॉन्च असेल किंवा एंट्री असेल, तू वाट बघितली होतीस या क्षणाची बराच काय?
ऍक्च्युली एवढं ग्रँड मी इमॅजिन नव्हतं केलं. सो मी त्यामुळे प्लेझेंटली सरप्राईज झालो आणि मला खूप ऑसम वाटलं की यार इतना तो नहीं सोचा था, हाँ बहुत ज़्यादा मिल गया. आणि सगळ्याच बाबतीत मला कॅरेक्टरच्या बाबतीत मी ॲक्च्युली मी खूप लकी आहे. मी खरंच सांगतोय, खूप मनापासून सांगतोय की असा रोल ॲक्च्युली नाही मिळत इझिली लोकांना असा रोल करणं, ते पण अशा शोमध्ये, इतक्या मोठ्या शोमध्ये, इतक्या मोठ्या वाहिनीवर. So I am really grateful की मला त्यांनी मला याच्या काबिल समजलं की हा तू करू शकतोस, माझ्यावर एवढा विश्वास दाखवला. सो अजून काय देवाकडे मागू असं झालं मला की मला I am very happy. मी खूप हॅपी स्पेसमध्ये आहे, खूप मस्त वाटते मला सीन्स करताना, मला लोकेशनवर जाताना, मला सेटवर जाताना, सेटवरून येताना I am very happy खूप. आणि असे कलाकार असल्यावर काय म्हणजे खरंच.
पण मला वाटतं हा सगळ्यांसाठी, तुम्हा सगळ्यांसाठी खास क्षण आहे, तो छान जगून घ्या, कारण आपण समुद्राच्या अशा छान मध्यात आहोत. तर मालिकेसाठी खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
Thank you so much, thank you so much.
Thank you so much.